घेरा घातला अजित दादाला. सगळे येंडे गेंडे मेंढे रेंडे अंडे असले हे जे घेरा घातलेले आहेत हे लायकवान माणसं नाहीत असं मला वाटतं. अजित दादा जरा डोळे उघडून बोला. बघा, अजित दादाच गेलते. मी दादान काल म्हणलं वा क्या हुआ तेरा वादा. अरे अजित दादावर टीका केली नव्हती मी, कमून लावून घेता उगाच उग. अजित दादा बरोबर दहा अकरा वर्ष आम्ही बी काम केलं, तो तसा माणूस नाही, पण जे घेरा घातला अजित दादाला सगळे येंडे गेंडे मेंढे रेंडे अंडे असले. अरे माझं म्हणणं आहे राष्ट्रवादीतल्या त्या माझ्या मित्रांना, अरे ज्या नेत्याने बीडची वास्तुशांती केली, बीडचा बिहार नाही बीडचा काबुलिस्तान केला, हमास केला, हमास हमास पेक्षा सुद्धा वेगळं वागणं नाही तुमचं. इतकी बेकार तालिबानी हे वागणं तुमचं कसं आहे, हे वागणं बरं नव. चला जाऊ द्या, बाकीच्यांना मला नोव्हेर करायचे, इतरांना मला नोव्हेर करायचे. अरे काय लख लाख तुम्हाला काय बोलायचं ते बोला रे माझ्यावर, मला तुम्हाला उत्तर द्यायचे नाही, कारण मला संतोष संतोष देशमुखच्या मृत्यू प्रकरणावरून तो फोकस हटून द्यायचा नाही. म्हणून मला काय म्हणायचं ते म्हणा, मला शिव्या द्या, मला जे काय बोलायचं अमोल मिटकरींना बोलू द्या, अजून कोण बोलते त्यांना बोलू द्या, कोण आणले ते मोठ्याला चष्म्यावाले असू द्या, मला त्यांच्यावरती बोलायचं नाही. अरे माझं म्हणणं आहे राष्ट्रवादीतल्या त्या माझ्या मित्रांना, अरे ज्या नेत्याने बीडची वास्तुशांती केली, बीडचा बिहार नाही बीडचा काबुलिस्तान केला, हमास केला, हमास हमास पेक्षा सुद्धा वेगळं वागणं नाही तुमचं. इतकी बेकार तालिबानी हे वागणं तुमचं कसं आहे, हे वागणं बरं नव. आणि तुम्ही इथं येऊन अजितदादाच्या कानात जाऊन काय सांगता रे, आणि तुम्ही बोलता. माझी विनंती आहे, अजित दादाच गेलते. मी दादान काल म्हणलं वा क्या हुआ तेरा वादा. अरे अजित दादावर टीका केली नव्हती मी, कमून लावून घेता उगाच उग. अजित दादा बरोबर दहा अकरा वर्ष आम्ही बी काम केलं, तो तसा माणूस नाही, पण जे घेरा घातला अजित दादाला सगळे येंडे गेंडे मेंढे रेंडे अंडे असले हे जे घेरा घातलेले आहेत हे लायकवान माणसं नाहीत असं मला वाटतं. अजित दादा जरा डोळे उघडून बोला, बघा खाली काय चाललंय ते. माझं म्हणणं आहे पुण्यातले बारामती तुमच्या मतदारसंघातले शंभर दोनशे माणसं पाठवा ना अजित दादा, दोनशे माणसं पाठवा दादा. महेश, माझं म्हणणं चूक आहे का?
पाठवा ना बीड जिल्ह्यात. अजित दादा तुमच्या विश्वासातले माणसं पाठवा. तुमच्याजवळ प्रचंड लोक आहेत. गावा गणेश एक माणूस पाठवू शकतात. अजित दादा बाराशे तेराशे गाव आहेत बरं का, पंधराशे माणसं पाठवा ना दादा. एका एका गावात जाऊन दोन दोन दिवस मुक्काम करून येऊ द्या ना. तुमचे हे जे शागिर्द आहे हे कसं वागते, एकटा मराठा समाजाच्या बाबतीत नाही. आणि तुम्हाला माझी विनंती, एकटा मराठा समाज नाही, सगळे समाज संतोषच्या बरोबर आहे. संतोषच्या भेटी द्यायला मस्साजोगला जीवाच्या वाडीचे लोक आले का नाही? संतोष हंगेच्या खालच्या वाडा आला का नाही? तुम्ही वंजारी समाजाला सुद्धा दोष देऊ नका. सगळेच्या सगळे माणसं वंजारी समाजातले वाईट आहेत का? नाही, अजिबात नाही. दोन टक्के, चार टक्के, पाच टक्के, दहा टक्के असतील, नव्वद टक्के वंजारी समाजाला सुद्धा ही गोष्ट पटलेली नाही, बिलकुल पटलेली नाही. तुम्ही काय तर पाडताय लोकात, कशामुळं? आणि मी तर काल म्हणलं ना, आज मी म्हणतो, एकच पडलं इथून पुढं ते दोन नेते आणि त्यांना मानणारे त्यांच्या समाजातले दहा टक्के, त्यांच्या समाजातले सुद्धा नव्वद टक्के आपल्या बरोबर घ्या. एकच पर्व आणि सर्व एकत्र, सर्व आपल्या सहित सर्व एकत्र. काय अडचण आहे? ही रियालिटी आहे समाजाची, खाली ही परिस्थिती आहे. म्हणून एखादी जात टार्गेट करायला आम्ही इथं आलेलो नाही. त्या जातीतले जे चुकीचे नेतृत्व आहे, चुकीचं, हा धनुभाऊ, धनुभाऊ अजून बी धनुभाऊ अजूनही तुम्ही साठ हजार फुटावर असताल, साठ हजार फुटावरले खाली उतरा. त्या असल्या बैठका तुम्ही कशा घेतल्या? तीन करोड में फायनल, बाद में दो करोड, पचास इलेक्शन आहे. अरे निवडणुकीचा निकाल लागूस तर तरी दम काढायचा. तुम्ही मस्साजोगला गेला आणि काय दोष आमच्या संतोषचा? एका दलित समाजाचा पोरगा, त्याला हे मारित होते सुदर्शन घुले आणि हे फक्त आडवा झाला, म्हणलं हे बाबा दलिताच्या लेकराला मारू नका. दलित समाजाच्या लेकराची बाजू घेतली म्हणून आमचा माणूस गेलाय. हे कोणाकोणाला माहिती आहे? अजून माहित नसलं तर पुण्याच्या या मायबाप जनतेला सांगतो, दलित समाजाच्या लेकराला मारलं म्हणून संतोष त्याच्या ह्याला गेला. अजित दादा, माननीय विजय वाकोडे दादा यांच्या घरी गेलते, तिथं त्यांनी आश्वासन दिले एक पोरग शासकीय नोकरीत घेऊ, चांगली बाब. सोमनाथ सूर्यवंशी याच्या घरी सुद्धा अजितदादा बोलले, कारण मी जाऊन आलो, ते गेले आणि त्याच्यानंतर मी जाऊन. दादा म्हणाले यांच्या कुटुंबातलं पण एक लेकरू घेऊ. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा, दोन उपमुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती आहे या दोघांना द्या. संतोषच्या बायकोला सुद्धा बी ए झालेले, हिला सुद्धा का शासकीय नोकरी नकोय मला सांगा. बी ए झालेली मुलगी कोणत्याही खात्यात ऑर्डर काढा, हे लेकर. आणि शक्यतो ऑर्डर देताना लातूर जिल्ह्यात द्या, कारण लेकरा बाळाच्या शिक्षणासाठी आमची माय माऊली बर का, जिचं कुंकू पुसले, अरे जिच्या भाळावरचं कुंकू पुसतं तिचं दुःख काय बर का. तर ह्या लेकराला कुठंतरी घ्या, जलसंपदात घ्या, एम एस सी बीत घ्या, कशात बी घ्या. तुमचं पाठिंबा आहे का ह्याला? जरा वर हात करून सांगा ना. मदत केली मुख्यमंत्री महोदय, तुम्ही मोका लावा म्हणला, मुख्यमंत्र्यांनी मोका लावला साहेबांनी. एक मिनिट ऐका, मोका लगेच लागत नसतो. घोषणा केली त्याचं जस्ट एक मिनिट ऐका, जस्टिफिकेशन द्यावं लागेल. जस्टिफिकेशन दिल्याच्या नंतर मोका लागेल. तुम्हाला कायदेशीर काही अडचणी परवा माहित नाही. एक आता फक्त जामिनी पुरता बाळासाहेब ऍडव्होकेट बाळासाहेब कोल्हेंची ऑर्डर मीच मुख्यमंत्र्यांकडून काढून आणली. रात्री दीड वाजता मुख्यमंत्र्यांनी सही केली. रात्री दीड वाजता म्हणलं सही करावं लागते, नाही तर हे सुटते. आणि त्याचाच परिणाम म्हणून काय झालं, चौदा चौदा दिवस हे हात गेलेत. वाल्या सुद्धा त्या चौदा दिवस आत. आता म्हणतो चोवीस तास मेरे को एक साथ में दो. अरे ह्यांची लपडी सांग तरी अजून लय लपडी, लोकच आणून देतात गप्पा गप्पा गप्पा. एका एका मोर्चात एक एक सांगू, सगळ्याच मोर्चात सांगितलं घोटाळा होईल. माझी विनंती आहे संतोषच्या पत्नीला सुद्धा, सोमनाथच्या कुटुंबाला सुद्धा नोकरी दिली पाहिजे. वाकोडे दादा खरोखर तुम्हाला सांगतो, मी पालकमंत्री राहिलेलो त्या जिल्ह्यात, फार संवेदनशील आणि चांगला माणूस होता, दलित समाजाचा होता, परंतु समजदार नेता होता. दादा असं नाही करायचं, सम अॅट्रॉसिटी व्हायला लागली, दादा हे बरोबर नाही, मी समजून सांग, मी पोरांना सांग. अशा पद्धतीचे माणसं होणार नाही. पळू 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 त्या घटना घडल्याच्या नंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांनाही सीएम साहेब या तिन्ही कुटुंबियांना भेटणार आहे आणि ह्या एवढं त्यांच्याकडनं आपण करून घेऊ. मी अधिकच काय नाही भरता, हा जोश, ही ताकद आणि हा राग कधीपर्यंत तुमच्या जागेवर राहिला पाहिजे?
जोपर्यंत हे फाशीवर जात नाहीत तोपर्यंत राग मनात ठेवा, एवढीच विनंती. संतोषचे मारेकरी फासावर जाऊस तर राग कमी करू नका, एवढी हात जोडून पाया पडून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.